आताची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. ज्या महिलांचे जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर एकूण 4 महिन्यांचे 6,000 रुपये त्यांच्या खात्यात जमा झाले नाही, अशा सर्व महिलांना आजपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लाडक्या बहिणींनो, या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा अशाच नवनवीन योजनांसाठी. ज्या महिलांचे कोण्या कारणास्तव जूनपासून कायमचे हप्ते बंद झालेत, अशा सर्व महिलांनी तक्रार केली होती पंचायत समितीकडे, त्यामुळे त्यांचे आता सर्व पैसे जमा झाले आहेत. 4 महिन्याचे एकूण 6,000 रुपये त्यांच्या खात्यात सक्सेसफुली जमा झालेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्हाला हे पैसे पाहिजे असेल तर तुम्हाला एक महत्त्वाचे काम करायचे आहे. ते म्हणजे तुम्ही अगोदर ते काम बघण्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामुळे तुमचे हे राहिलेले पैसे नक्की तुमच्या खात्यात येऊन पडतील. तर तुम्हाला जे काम करायचे आहे ते लाडक्या बहिणींनो, पंचायत समितीला जायचे आणि पंचायत समितीला गेल्यानंतर तिथे तुम्हाला एक लाडकी बहीण योजनेविषयी तुम्हाला तिथे एक पंचायत समितीमध्ये स्पेशल ऑफिस दिसेल, त्या ऑफिसमध्ये जायचे आणि तुमची तक्रार लेखी स्वरूपात द्यायची. त्यामुळे तुमचे 100% 4 महिन्याचे राहिलेले पैसे येतील. तर आता तुम्हाला एक दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे की नाही हे पण तपासायचे आहे. आधार कार्डला जर मोबाईल नंबर लिंक नसेल त्यामुळे तुमचे पैसे अडकलेले असतील तर हे तुम्हाला स्वतः आपण तपासून कन्फर्म आहे की नाही हे पण बघायचे आहे. आणि तिसरे अति महत्त्वाचे काम, हे काम बघण्याआधी सर्व लाडक्या बहिणींना एक महत्त्वाची सूचना. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा अशाच नवनवीन योजनांसाठी. आता आपण तिसरे काम बघणार आहोत. तिसरे महत्त्वाचे आणि अति महत्त्वाचे काम म्हणजे सर्व लाडक्या बहिणींनी आपल्या बँकेला आधार लिंक आहे की नाही हे तपासायचे आहे. हे तपासल्यानंतर तुमच्या खात्याला दिसेल आधार लिंक आहे की नाही. आधार लिंक असल्यावरच तुम्हाला हे 6,000 रुपये तुमच्या खात्यात पडणार आहेत. आता याच्यात काही जिल्हे आहेत, 20 जिल्ह्याची यादी आहे, त्यामुळे ते जिल्हे मी तुम्हाला सांगतो थोडक्यात. तर नागपूर जिल्हा सर्वात प्रथम, 2 नंबरला पुणे जिल्हा, 3 नंबरला सांगली, 4 नंबरला नांदेड, 5 नंबरला यवतमाळ, 6 नंबरला हिंगोली, 7 नंबरला वाशिम, 8 नंबरला असे बरेचसे जिल्हे आहेत, त्यांचे 6000 रुपये त्यांच्या खात्यात पडलेले आहेत. आता तुमचा नंबर पण लागू शकतो, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही हे तीन कामे अवश्य करायला पाहिजेत. तर लाडक्या बहिणींनो, या चॅनलवर नवीन आला असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा. मी पुढे अपडेट देत राहील, त्याच्यामुळे तुम्हाला हे महत्त्वाचे आहे. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपल्या जीवाची काळजी घ्या. धन्यवाद. ओके.